जागतिक व्याघ्र दिनाच्या पार्श्वभूमीवर यावल वनविभाग आणि वन्यजीव संरक्षण संस्था जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने पाल येथे आयोजित व्याघ्र संवर्धन जनजागृती कार्यक्रमाची सांगता बिबट्याच्या दर्शनाने झाली. यावल उप वनसंरक्षक जमीर शेख यांच्या मार्गदर्शनात हा आगळावेगळा कार्यक्रम घेण्यात आला. लालमाती येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेत आणि पाल येथील दोन शाळांमध्ये जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यात हेमराज सपकाळे यांनी मी वाघ बोलतोय या धर्तीवर मानवी वाघाच्या भूमिकेतून वाघाचे मनोगत व्यक्त केले. वन्यजीव कसे असतात, कोणत्या परिस्थितीत मानव मानवी वस्तीत शिरतात आणि मानव वन्यजीव संघर्ष कसा टाळता येईल यावर त्यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी मानवी वाघासोबत नृत्य करत निसर्ग संवर्धनाचे धडे दिले.
वाचवा. मी मानवी वाघ. मी सहसा करून जंगलातच राहतो, पण माझं ज- अं, गावाकडे यायचं कारण तुम्हाला माहिती का? जंगलामध्ये इतर प्राणी आता नष्ट होत चालले. त्याच्यानंतर नैसर्गिक पाणवठे जे आहेत ते पण तुम्ही सर्व अं, नष्ट करून टाकलेत. वृक्षतोडीमुळे जंगल नष्ट झालं, त्यामुळे मला मजबुरीने गावाकडे यावं लागतं भक्ष्य शोधत. आणि तुम्ही केव्हा केव्हा शेतामध्ये एकटे जातात आणि त्यावेळेस अचानक वाघ तुमच्यावर हल्ला करतो, तर त्यावेळी तुम्ही एकटे न जाता सोबत दोन ते तीन म्हणजे मोठे अ, लोकांसोबत, घरच्यांसोबत जायचं असतं. तर नेहमी तुम्ही एवढी काळजी घ्यायची. आणि तसं तर मी जंगलाचा राजा आहे, माझी इच्छा नसते गावाकडे यायची, पण मग गावात यावं लागतं आणि मजबुरीवर मला मजबुरीमुळे मला माणसांवर, इतर पशूंवर हल्ला करावा लागतो. तसा वाघ हिंस्र प्राणी नाही आहे, तो जंगलात राहणारा प्राणी आहे. तर गावात यायचं कारण तेच आहे की जंगल तोडी आणि वृक्षतोड ती तुम्ही थांबवली पाहिजे.
अ, माझं नाव स्मिता चव्हाण, अ, विवेकानंद प्रतिष्ठान शानबाग विद्यालय या विद्यालयातली मी उपशिक्षिका आहे. या ठिकाणी वन्य उपक्रम या व्याघ्र दिनाच्या निमित्ताने पर्यावरण जागरूकता या स- माहितीच्या आधारावरती आमची छोट्या खाणी एक ट्रिप निघालेली होती. यामध्ये आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने सहभाग घेतला. विशेष म्हणजे आपल्या या संपूर्ण गाईडसोबत वृक्षारोपणही त्यांनी केले. वा वाघ वाचवा, जीवन वाचवा, जंगल वाचवा या उपक्रमामध्ये सहभाग घेऊनच व्याघ्र दिनानिमित्त अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणातल्या सगळ्या अ, सहकाऱ्यांसोबत खूपच छान आजचा हा दिवस गेला. या दिवसामधला अ, जैवविविधता या संकल्पनेवर आधारित आम्ही सर्वांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. त्यामध्ये आम्हाला अ, राजू बोंडल सर यांनी खूप छान पद्धतीने माहिती दिली. या सगळ्या संपूर्ण अ, वन्य सुरक्षा जी असते त्या संदर्भातली माहिती आम्हाला मिळवून दिली. त्याच पद्धतीने या विभागाचे जे असणारे शेख सर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला या सर्व गोष्टी उपस्थित सगळ्यांनी करून दिल्या, त्याबद्दल मी यांचे मनपूर्वक आभार मानते आणि या उपक्रमामध्ये आम्हाला सगळ्यांनी सहभागी करून घेतलं त्याबद्दल आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनस्य आभार. धन्यवाद.
आज आम्ही आमच्या शाळेच्या वतीने सातपुडा जंगल सफारी येथे आलो होतो. तेथे आम्ही लेपर्ड पाहिला, लांडोर पाहिला, विविध प्राणी पाहिले, जैवविविधता पाहिली, फिरलो व आम्ही एन्जॉय पण केला आणि खूप सारे फोटो सेशनही केले. Thank you.
नमस्कार, माझे नाव सानवी रवींद्र कुलकर्णी. अ, आज आमच्या शाळेची अ, सहल सातपुडा इथे आली होती. तर आज आम्ही जंगल सफारी करताना लेपर्डही पाहिला. आम्ही अ, भरपूर वृक्षारोपण केले. आम्हाला खूप मजा आली. इकडचा परिसरही आम्ही पाहिला, तिकडची माहिती जाणून घेतली. धन्यवाद.